नमस्कार. आजकाल आपल्या सर्वांच्या घरात भेडसावणारी समस्या म्हणजे मुलं अभ्यास करत नाहीत, ऐकत नाहीत, कोणत्याही गोष्टीत लक्ष एकाग्र करत नाहीत आणि लक्षात राहत नाही. बरं, लक्षात न राहणं ही सर्वांचीच समस्या बनत चालली आहे. या आणि अशा बऱ्याच गोष्टी, या सर्व समस्यांवर मंत्रसाधना, मंत्रजप हा एक प्रभावी उपाय आहे. आज आपण सरस्वती देवीचा अत्यंत सुलभ सोपा मंत्र म्हणणार आहोत, ज्याचा नियमित जप केल्याने बुद्धी कुशाग्र बनते, मेंदू तल्लख होतो, स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढण्यास मदत होते. ओम ऐं धीमहि म्हणजेच मी सरस्वती देवीचे ध्यान करतो. हा मंत्र विद्यार्थ्यांसाठी विशेषतः परीक्षेच्या काळात अत्यंत उपयुक्त आहे. अभ्यासापूर्वी या मंत्राचा जप केल्याने विस्मरण कमी होऊन केलेला अभ्यास लक्षात राहतो. या मंत्राचा जप केल्याने मन शांत होते आणि एकाग्रता वाढते. जर एखाद्या व्यक्तीचे ऑफिसमध्ये किंवा कामावर लक्ष केंद्रित होत नसेल तर या मंत्रामुळे मनाची एकाग्रता वाढून कामात प्रगती होऊ शकते. सरस्वती देवी ही विद्या, कला, संगीत यांची देवी असल्याने गायक, वादक, कलाकार मंडळींनी या मंत्राचा जप केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि सादर सादरीकरणाला <clears throat> मदत होते. सरस्वती देवीचा मंत्र जप केल्याने बौद्धिक आणि वैचारिक प्रगतीसाठी हा मंत्र मार्गदर्शक ठरतो. हा मंत्र कसा आणि कदा कधी म्हणायचा? दिवसाची किंवा अभ्यासाची सुरुवात करण्यापूर्वी या मंत्राचा जप करायचा. प्रथम कोणत्याही सुखासनात बसायचं, डोळे बंद करून लक्ष आज्ञाचक्रावर केंद्रित करायचं आणि द्व दीर्घ श्वास घेऊन या मंत्राचा जप करायचा. या मंत्राचा जप पाच वेळा करायचा आहे. ओम ऐं धीमहि, ओम ऐं धीमहि, ओम ऐं धीमहि, ओम ऐं धीमहि, ओम ऐं धीमहि. धन्यवाद. या आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.